रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडमध्ये ऊस वाहतूक थांबली, अज्ञातांनी ट्रॉलीचे टायर पेटवून दिलं. शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड येथे गुरुवारी रात्री ऊसाच्या वाहतुकीवर तणावाचे वातावरण निर्माण झालं. श्री दत्त सहकारी साखर कारखान्याकडे ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर स्वाभिमानी शेतकरी संघटना व आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी अडवून रस्त्याच्या बाजूला लावले होतं. दरम्यान रात्री उशिरा अज्ञात व्यक्तींनी ऊस भरलेल्या ट्रॉलीच्या टायरना पेटवून दिल्याने परिसरात खळबळ उडाली आहे.
यंदा साखर कारखान्यांनी ऊस दराचा तोडगा काढलेला नसल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे. त्याच पार्श्वभूमीवर स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि अंकुश आणि आंदोलन अंकुशने ऊस वाहतूक रोखून निषेध व्यक्त केला. रात्री अज्ञातांनी ऊस वाहतूक करणाऱ्या काही ट्रॅक्टर ट्रॉलींच्या टायर पेटून दिल्याने वाहतुकीत अडथळा निर्माण झाला. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली. दर ठरला नाही तोवर ऊस कारखान्याला देऊ नका अशी भूमिका अनेक संघटनांनी घेतल्याने तणाव अधिक वाढत आहे. कारखाना चालकाकडे शेतकऱ्यांच्या अडचणीकडे पाहायला वेळ नाही, एक एकट्याच्या फायद्यासाठी सर्वांचा तोटा केला जात आहे अशी संतप्त प्रतिक्रिया स्थानिक शेतकऱ्यांनी दिली. या घटनेनंतर पोलिसांनी अज्ञात व्यक्तीचा तपास सुरू केला आहे. ऊस दराच्या तोडग्यास विलंब आणि कारखान्याकडून होत असलेल्या एकतर्फी कारवाईमुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष वाढत असून अर्जुनवाड परिसरात ऊस संघर्ष अधिक तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णा तेगन्ना, अर्जुनवाड.